नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील कायम पहिल्या स्थानावर राहणारी सुप्रसिद्ध मालिका म्हणजे ठरलं तर मग. सध्या ठरलं तर मग या मालिकेने रंजक वळण घेतले आहे. अलीकडेच प्रिया उर्फ तन्वी आणि अर्जुनचा संगीतचा कार्यक्रम पार पडला आहे. मालिकेत तन्वी आणि सायली ह्या एकमेकांच्या वैरीण आहेत. खऱ्या आयुष्यात देखील त्या कशा आहेत हे जाणून प्रेक्षकांना मोठा धक्का बसला आहे. प्रेक्षक सांगतात, खऱ्या आयुष्यात त्यांचं जमत नसणार, त्यामुळेच मालिकेत केलेला त्यांचा हावभाव त्यांचा अगदी खरा वाटतो. हे तेव्हाच साध्य होतं जेव्हा त्यांना एकमेकांचा प्रचंड राग असतो. तर मंडळी, खऱ्या आयुष्यात या दोघींची वागणूक कशी आहे हे जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक केलं नसेल तर नक्की करा. 9 फेब्रुवारी रोजी ठरलं तर मग आणि लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकांचा एकत्र संगीत सोहळा पार पडला. या कार्यक्रमात प्रियाने गुलाबी रंगाचा घागरा परिधान केला होता. या लुकमधील तिने काही फोटो सोशल मीडियावर शेअर केले. तर तिचे हे सर्व हटकेबाज फोटो एका खास व्यक्तीने काढले होते. केवळ स्टनिंग पोज देऊन काढलेले फोटो नव्हे तर काही मजेशीर हावभाव असणारे फोटोही तन्वीने पोस्ट केले आहेत. तर मंडळी, हिचे सर्व फोटो अभिनेत्री जुई गडकरीने क्लिक केले होते. प्रियंका तेंडुलकरने हे फोटो शेअर करताना लिहिले की, माझे हे फोटो कैद करणारी माझी लाडकी ऑफस्क्रीन मैत्रीण म्हणजे जुई गडकरी. या दोघी ऑनस्क्रीन जरी भांडत असल्या तरी या ऑफस्क्रीन खूप जवळच्या मैत्रिणी आहेत. तर मंडळी, ठरलं तर मग या मालिकेतील तन्वी आणि सायलीची भूमिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.